मेष राशीसाठी महत्त्वाचा इशारा, चतुर्ग्रही योगामुळे पुढील 3 दिवस धोकादायक, सावधगिरी बाळगा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मेष राशीच्या जातकांवर येत्या 3 दिवसांत तयार होणारा चतुर्ग्रही योग अत्यंत प्रभावी आणि काही प्रमाणात धोकादायक असू शकतो. हा योग मेष राशीत मंगळ, शनी, राहू आणि शुक्र यांच्या एकत्रित स्थितीमुळे निर्माण होत आहे. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्यामुळे या योगाचा सर्वाधिक प्रभाव मेष जातकांवर पडणार आहे. या योगामुळे ऊर्जा, आक्रमकता, गोंधळ, विलंब आणि मोह या 5 बाबींचा प्रभाव प्रकर्षाने जाणवेल. या काळात मानसिक, शारीरिक, सामाजिक, आर्थिक आणि व्यावसायिक स्तरावर ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. हा चतुर्ग्रही योग नेमका काय दर्शवतो? या 4 ग्रहांचे वैशिष्ट्य वेगवेगळे असल्याने त्यांच्या संयोगामुळे विरोधाभासी परिणाम घडू शकतात. 1. मंगळ, ऊर्जा आणि आक्रमकता. मेष राशीचा स्वामी असल्याने याचा प्रभाव दुपटीने वाढतो. ऊर्जा जास्त असेल पण तिचा चुकीचा वापर केल्यास वाद संभवतात. 2. शनी, कर्म आणि विलंब. तुम्हाला कठोर मेहनत घ्यायला लावेल, पण त्याचवेळी अपेक्षेपेक्षा परिणाम उशिराने मिळतील. 3. राहू, भ्रम आणि गोंधळ. विचारांमध्ये संभ्रम निर्माण करेल, चुकीच्या निर्णयांकडे ढकलू शकतो. 4. शुक्र, संबंध आणि भोगविलास. मोहांमध्ये अडकण्याची शक्यता, खर्चावर नियंत्रण गमावू शकता. या ग्रहांची एकत्रित स्थिती तुम्हाला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ करू शकते. त्यामुळे या काळात मनःशांती राखणे अत्यंत आवश्यक आहे. तिन्ही दिवसांचे कालानुसार सविस्तर विश्लेषण. पहिला दिवस, मानसिक अस्थिरता जाणवेल. विचारात गोंधळ राहील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी वादविवाद टाळा. प्रवास करत असाल तर अपघाताची शक्यता, त्यामुळे सावधगिरी बाळगा. कौटुंबिक वातावरण तापट राहील, संवादात संयम ठेवा. दुसरा दिवस, अनपेक्षित खर्च वाढतील, आर्थिक नियोजन बिघडू शकते. व्यावसायिकांना भागीदारांशी मतभेद संभवतात. जोडीदाराशी वाद वाढू शकतो, त्यामुळे शांत राहा. रात्री झोपेच्या त्रासामुळे थकवा जाणवू शकतो. तिसरा दिवस, ऊर्जा वाढेल पण तिचा चुकीच्या मार्गाने वापर होण्याची शक्यता. वरिष्ठांशी संवाद साधताना काळजी घ्या. आरोग्याच्या तक्रारींमध्ये अचानक वाढ होऊ शकते. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम उपयुक्त ठरेल. कार्यक्षेत्र व व्यवसाय, वरिष्ठ व सहकाऱ्यांसोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात. नवीन प्रोजेक्ट किंवा करारांपासून दूर राहा. राजकारण किंवा ऑफिस गॉसिपमध्ये सहभागी होऊ नका. व्यवसायात कोणतीही नवीन भागीदारी टाळा. आर्थिक स्थिती, अचानक मोठा खर्च उद्भवण्याची शक्यता. कर्ज घेणे टाळा, दिलेले पैसे अडकू शकतात. गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. प्रेम व वैवाहिक जीवन, जोडीदाराशी संवादात कटुता येऊ शकते. प्रेमसंबंधात तिसऱ्या व्यक्तीमुळे गैरसमज संभवतात. अविवाहितांनी महत्त्वाचे निर्णय पुढे ढकलावेत. कौटुंबिक जीवन, घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींशी मतभेद होऊ शकतात.
घरगुती कामांमध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता. मुलांच्या शिक्षणाबाबत काळजी वाढेल. आरोग्य, पित्त, अपचन, डोकेदुखी आणि रक्तदाबाचे त्रास संभवतात. अपघाताची शक्यता असल्याने वाहन चालवताना काळजी घ्या. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व योगाभ्यास करा. या संकटांवर मात करण्यासाठी प्रभावी उपाय. मंगळासाठी मंगळवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन लाल फूल अर्पण करा. मंगळ बीजमंत्र ओम क्रा क्रे क्रोव साह भौमाय नमः याचा जप करा. शनीसाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. काळ्या वस्त्रांचा त्याग करा आणि काळ्या वस्त्रांचे दान करा. राहूसाठी नारळ वाहतूक प्रवाहात विसर्जित करा. उडदाचे दान करा आणि नारळ पूजेत वापरा. सामान्य उपाय, ओम नमः शिवाय चा दररोज 108 वेळा जप करा. ध्यान व प्राणायाम केल्याने मानसिक शांतता मिळेल. अनाठाई खर्चावर नियंत्रण ठेवा. सकारात्मक पैलू, स्वतःकडे पाहण्याची, अंतर्मुख होण्याची संधी मिळेल. जुने अपूर्ण कामे पूर्ण करण्याचा योग्य वेळ. संयम बाळगल्यास आगामी काळात सकारात्मक परिणाम मिळतील. शुभमंत्र ओम अंगारकाय नमः रागावर नियंत्रणासाठी. ओम शनैश्चराय नमः कर्मफल सुधारण्यासाठी. शुभ रंग लाल आणि पांढरा. शुभ दिवस मंगळवार आणि शनिवार. मेष राशीच्या जातकांनी पुढील 3 दिवस अत्यंत संयमाने व सावधगिरीने घालवावेत. राग, अहंकार आणि घाई यावर नियंत्रण ठेवा. समस्या आल्यास त्यांच्याकडे आत्मपरीक्षणाच्या दृष्टीने पहा. ग्रहांचे हे स्थित्यंतर तुम्हाला बळकट करण्यासाठी एक परीक्षा असू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.